राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष व राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विशेष निधीतून आणि प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या पाठबळातून मोदीखाना परिसरातील गवळी समाज सांस्कृतिक भवन उभारणीसाठी मंजूर झालेल्या 50 लाख रुपयाच्या निधीअंतर्गत स्लॅब टाकण्याच्या कामाचा शुभारंभ नगरसेवक किसन जाधव यांच्या हस्ते संपन्न झाला. याप्रसंगी समाजाचे अध्यक्ष मोहन घुले, नाना कलागते, मारुती दिवटे, अमर नायकू, मयूर गवळी, मनोज उच्चे, गणेश कारभारी, अमोल कोकरे, मकरंद कदम, कोकरे सर, माणिक कांबळे, वसंत कांबळे, फिरोज पठाण यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
राज्याचे तरुण तडफदार उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, खासदार तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब या दोघांच्या माध्यमातून सोलापूर शहरामध्ये गवळी समाज सांस्कृतिक भवन बांधण्यासाठी 50 लाख रुपये रकमेच्या निधीची तरतूद मी आणि माझे सहकारी नगरसेवक नागेश अण्णा गायकवाड आम्हा दोघांच्याही विशेष प्रयत्नातून सोलापूर शहरात या ठिकाणी निधी उपलब्ध झाला आणि आज या ठिकाणी प्रत्यक्ष रूपात त्याचा शुभारंभ खासदार तटकरे साहेब सोलापूर दौऱ्यावर आल्यानंतर त्याचा शुभारंभ झाला होता आणि आज स्लॅबच्या कामाचं भूमिपूजन नारळ वलवून या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि लवकरच या ठिकाणी गवळी समाजासाठी उत्कृष्ट असं चांगल्या पद्धतीचं सांस्कृतिक भवन या ठिकाणी उपलब्ध होणार आहे आणि या सांस्कृतिक भवनाच्या माध्यमातून समाजातील जे गोरगरजू आहेत त्या सर्वांना या भवनाचा उपयोग सामाजिक उपक्रम करण्यासाठी, विविध कार्यक्रम त्या ठिकाणी घेण्यासाठी होणार आहे. आणि मी मनस्वी अजितदादांचा आणि तटकरे साहेबांचा सोलापूरचा त्यांचा एक कार्यकर्ता म्हणून मनस्वी आभार व्यक्त करतो आणि गवळी समाजाने या ठिकाणी मोठ्या <clears throat> जनसमुदायाने या ठिकाणी उपस्थिती दाखवलं त्याबद्दल देखील गवळी समाजाचा देखील मनापासून आभार व्यक्त करतो.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.